मित्रांनो, माझी कविता आहे बैलपोळा. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मृगणाचा पडला पाऊस, रानमाळ झालं हिरवं. मृगणाचा पडला पाऊस, रानमाळ झालं हिरवं. खताचा टाकुनी ढोस, झुपले बैल औतपाळीला. एक राजा हरण्या कानाचा, एक दवल्या मोऱ्या मानाचा. एक राजा हरण्या कानाचा, एक दवल्या मोऱ्या मानाचा. घेऊनी शेती कसण्याचा भार, उचलत्या पांडाने चालते औतपाळीला. मृगणाचा पडला पाऊस, रानमाळ झालं हिरवं. गाडी घुंगराची चालते या रानाच्या वाटेला. गाडी घुंगराची चालते या रानाच्या वाटेला. घालून साज पोळ्याच्या सणाला, बैल जोडीची करूया पूजा. घालून साज पोळ्याच्या सणाला, बैल जोडीची करूया पूजा. एक राजा हरण्या कानाचा, एक दवल्या मोऱ्या मानाचा. करूया सण साजरा आनंदाने पोळ्याचा.